आता इतरही काही विषयांकडे वळूया. Pune Pimpri Chinchwad शहराला जोडणारा metro चा टप्पा सुरू करायला तारीख पे तारीख मिळू लागलेली आहे. महामेट्रोनं मे महिन्याची दिलेली डेडलाईन सुद्धा निघून गेली आहे. त्यामुळे आता metro सुरू करणार तरी कधी असा सवाल पुणेकर आणि पिंपरी चिंचवडकर विचारू लागलेले आहेत. पिंपरीपासून फुगेवाडीपर्यंत धावणारी ही रिकामी metro पहा. गेल्या वर्षभरापासून metro प्रवाशांच्या प्रतीक्षेत आहे. पिंपरीपासून फुगेवाडीपर्यंत धावणाऱ्या metro गेल्या अनेक महिन्यांपासून सीमोल्लंघनाच्या प्रतीक्षेत आहे. पुणे पिंपरी चिंचवडला metro नं जोडलं गेल्यास दोन्ही शहरातील नागरिकांना खूप मोठा दिलासा मिळणार आहे. मे महिन्यात Pune Pimpri Chinchwad metro नं जोडलं जाईल असं आश्वासन दिलं होतं, ती डेडलाईनही आता निघून गेली आहे.
साधारणतः वीस दिवसामध्ये आता उर्वरित कामं जे आहेत या तेरा किलोमीटर मार्गाचे पूर्ण होणार आहेत आणि त्याच्यानंतर सी एम आर एसचं एक इन्स्पेक्शन असतं आणि त्याच्यानंतर राज्य शासन ठरवेल की याला मार्गाला कधी ओपन करायचं.
metro सेवा पूर्ण क्षमतेनं सुरू होत नसल्यानं लोकप्रतिनिधी आणि नागरिकांमध्ये नाराजी आहे.
आश्वासनाचे भडीमार केलं जात आहे. या देखील या शब्दाचा देखील आम्ही निषेध व्यक्त करतो. लवकरात लवकर हा मार्ग पुणे आणि पिंपरी चिंचवडचा जोडून pimpri chinchwad शहराच्या नागरिकांना आपण दिलासा द्यावा अशी मागणी आम्ही करत आहोत.
दोन्ही शहरं metro नं जोडली गेल्यास वाहतूक कोंडीतून पुणेकरांची सुटका होणार आहे. शिवाय पैशांचीही बचत होणार आहे. जसं गेल्या वर्षी महापालिका निवडणुकीच्या शक्यतेनं metro चा फुगेवाडी टप्पा सुरू करण्यात आला, तसंच आता निवडणुका जाहीर होण्याच्या आधीच दुसरा टप्पा सुरू केला जाईल का असा सवाल पुणेकर आणि पिंपरी चिंचवडकरांकडून विचारला जातोय. पिंपरी चिंचवडहून अविनाश परबतसह bureau report, news eighteen Lokmat. Malegaon शहरातल्या उड्डाणपुलाचं बांधकाम गेल्या सहा वर्षांपासून रखडलंय.